भारताने गेल्या काही ISSF स्पर्धेत चांगली कामगिरी केली आहे. त्यात खेळाडूंनी वेगवेगळ्या प्रकारात पदकांची कमाई केली आहे. आता आणखी एक स्पर्धा चालू होणार आहे आणि याही स्पर्धेत भारताचे खेळाडू अनेक पदकांची कमाई करतील अशीच आशा आहे. यात अनेक देशातील खेळाडू सहभागी होणार आहेत, त्यामुळे त्या सर्व खेळाडूंचे आव्हान भारताला असणार आहे. हॅलो, मी दिव्या. पाहुयात कोणत्या कोणत्या भारतीय खेळाडूंनी सहभाग घेतलाय आणि कोणत्या प्रकारची ही स्पर्धा असणार आहे, ही माहिती सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. इटलीतील लोनाटो येथे होणाऱ्या चौथ्या आणि अंतिम ISSF विश्वचषक 2025ची स्पर्धा सुरू होणार आहे. ही एक ISSF मधील शॉटगनची स्पर्धा आहे. या स्पर्धेत अनेक देशातील खेळाडू सहभाग नोंदवणार आहेत. जवळपास जगातील 73 देशांचा सहभाग असेल आणि सुमारे 551 खेळाडू सहभागी होतील. त्यामुळे हे आव्हान भारतीय खेळाडू कशा पद्धतीने हाताळतील हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे अनेक चाहत्यांचे लक्ष या स्पर्धेकडे लागलंय, पण भारतातील खेळाडूंसमोर येणाऱ्या सर्व आव्हानांचा सामना करतील आणि पदकांचीही कमाई करतील अशी अनेक चाहत्यांची अपेक्षा आहे. आणि या ISSF स्पर्धेत अनेक देशातील खेळाडू येणार आहेत, त्यामुळे ही स्पर्धा आव्हानात्मक आणि मनोरंजक ठरेल असंच दिसतंय. या स्पर्धेसाठी भारतातील 12 सदस्यीय भारतीय शॉटगन शूटिंग पथक सहभागी होणार आहेत, ज्यामध्ये 6 ट्रॅप आणि तितके स्किट शूटर असतील. डिसेंबरमध्ये दोहा येथे होणाऱ्या हंगामाच्या अंतिम फेरीपूर्व लोनाटो येथील ही स्पर्धा शॉटगन नेमबाजांसाठी 2025च्या हंगामातील शेवटची ISSF विश्वचषक स्पर्धा असेल. या सप्टेंबरमध्ये निंगबो येथे आणखी एक विश्वचषक होणार आहे, पण तो फक्त रायफल आणि पिस्तूल शूटरसाठी असणार आहे. लोनाटो येथे होणाऱ्या पुरुषांच्या स्कीट स्पर्धेत भारताच्या आशा ऑलिम्पियन मैराज अहमद खान, अंगदवीर सिंग बाजवा आणि अनंतजीत सिंग नारुका यांच्यावर असतील. महिलांच्या स्कीट पथकात 2 ऑलिम्पियन माहेश्वरी चौहान आणि रायजा ढिल्लन यांचाही समावेश असणार आहे. शिवाय गनेमत सेखोन ही खेळाडूही सहभागी होणार आहे. या सर्व दिग्गज खेळाडूंनी या स्पर्धेचे भाग झालेत. महिलांच्या ट्रॅपमध्ये नीरू धांडा, प्रीती रजक आणि प्रगती दुबे भारताचे प्रतिनिधित्व करतील. मिश्र संघाच्या ट्रॅप स्पर्धेत लक्ष्य नीरूसोबत जोडी करेल तर झोरावर प्रीतीसोबत जोडी करेल. यासारखे खेळाडू आपल्या भारताचे प्रतिनिधित्व करतील. संघ चांगल्या आणि योग्य पद्धतीने सराव करत आहे असे भारतीय शॉटगन शूटिंग संघाचे प्रशिक्षक विक्रम चोप्रांनी म्हटलंय. 4 ते 14 जुलै 2025 दरम्यान या स्पर्धा पार पडणार आहेत. त्यातीलच पुरुष आणि महिला स्कीट स्पर्धेच्या पात्रता फेरी 6 जुलैपासून सुरू होतील आणि हे दोन्ही अंतिम सामने 8 जुलैला होणार आहेत. या स्पर्धेत जगातील 73 देशातील हे सर्व खेळाडू ISSF shotgun shooting या स्पर्धेत जिंकून दोहा येथे वर्ष अखेरीस होणाऱ्या ISSF विश्वचषक फायनलमध्ये स्थान निश्चित करतील. आशा आहे की भारतातील सर्व खेळाडू जिंकतील आणि आगामी होणाऱ्या दोहाच्या स्पर्धेसाठी पात्र ठरतील. अशा क्रीडा अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला. Thank you.